जर तुम्ही अजूनपर्यंत ekyc केली नाही, जर तुमची हाफ KYC झाली असेल, जर तुमची ekyc चुकली असेल, जर तुम्ही ekyc पूर्ण केली असेल, जर तुमची ekyc successfully पूर्ण झालेली असेल, असे सर्व जरी असले तरीसुद्धा आता प्रत्येकाला पुन्हा नवीन वेबसाईटमध्ये पुन्हा ekyc करणे आवश्यक आहे, असे अपडेट आत्ताच आपल्या हाती आलेले आहे. त्यामुळे प्रत्येकाला आता नवीन वेबसाईटमध्ये पुन्हा नव्याने सुरुवातीपासून पहिलेपासून ekyc करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ यापुढे मिळणार आहे, असे अपडेट आपल्या हाती आत्ताच आलेले आहे. आणि आपणास माहीत आहे, आपल्या चॅनलवर आपण सर्व सत्य अपडेट सांगत असतो, कुठलेही फेक व्हिडिओज आपल्या चॅनलवर नसतात. तर सर्व लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करा हां.